चावून चावून खा, नाही तर पोट बिघडेल. मी अजून आणते.
फणस भेटलाय बरका, काही जण याला रसाळही म्हणतात. आमच्या बाजूच्याच झाडावर पिकलेला, जरा घमघमाट सुटलेला छान. म्हटलं आमच्या इथल्याच एक काकांना म्हटलं काढून द्या, तर ते काढता काढता पडला आणि फुटला, तर तो तसाच घेऊन आली. तर चला बघूया. फणस नेहमी घराबाहेरच फोडलेला बरा असतो. त्यात किती डिंक असेल हे सांगता येत नाही. घरात असलेल्या कोणत्याही खायच्या तेलाची वाटी सोबत घ्यायची आणि बोटांना, तळहातांना आवश्यक तेवढं तेल लावूनच फणस फोडायला घ्यायचा. मग हाताला डिंक चिकटतही नाही आणि त्यातले गरेसुद्धा व्यवस्थित काढता येतात. आणि इतर फळांसारखा फणस गुळगुळीत नसतो, त्याला काटेदार त्वचा असल्यामुळे तेल लावले तरी आपल्या हाताला चांगली पकड मिळते. चला कुकू मॅडम
झाली
या, चला
मला.
चला फणस फोडूया चला.
हा
तू पण हेल्प करणार मला?
फणस पुढे पण मला सगळं ढीग आहे.
हां. तर मंडळी आता आम्ही फणस फोडणार आहे. फोडायची गरजच नाही नाही आहे, कारण रसाळ फणस हा सहज हाताने असा वेगळा केला जातो. काप्या फणसाला कोयत्याची गरज असते. तरी पहा
तुम्ही पण या खायला,
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या. गळा मी खाते. मी
फणस फोडताना कधी पण आधी हातांना तेल लावून घ्यायचं. कुठलंही तेल लावलात तरी चालेल, कारण त्याला जो डिंक असतो तो आपल्या हाताला चिकटतो आणि मग तो कपड्यांना चिटकू शकतो, तो लवकर निघत नाही. आता या बरक्या फणसामध्ये एवढा डिंक नाही आहे, त्यामुळे काही एवढी गरज नाही भासत आहे, पण तरी इथे इथे काही प्रमाणात डिंक दिसतो आपल्याला. तर बरका फणस हा असा फणस आहे की ज्यात जो पिकला की त्याचा घमघमाट सर्वदूर पसरतो. माणसांनाच काय, गुराढोरांना पण त्याचा वास सहज नाकात जातो आणि ती सुद्धा हे आवडीने खातात. आपण काप्या फणसाची फक्त चारखंडच म्हशीला घालायची असं अशी आपल्याकडे एक समजूत आहे, पण असं काही नाही आहे. हा बरका फणस आहे, ते सुद्धा गुरंढोरं खूप आवडीने खातात. तर खूप छान असा घमघमाट सुटला आहे. आणि कापा फणस कापतानाही मेहनत लागते, काढतानाही मेहनत लागते, पण बरक्या फणसाला तेवढी लागत नाही. आणि चावून चावून खाणारा हा गरा नाही आहे. काप्या फणसाला आपल्याला चावून चावून खावं लागतं, पण बरका फणस कसा खातात दाखव सारंगी.
दात नसलेले आजी आजोबासुद्धा बरका फणस आवडीने खाऊ शकतात, लहान मुलंसुद्धा आणि मोठी तर खातातच. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की टेस्ट करा आणि या आमच्याकडे. आता हे बघा, हे एकदम काढायला इझी आहे. आम्ही कसं काढतोय बघा. आणि या बरक्या फणसा फणस खूप पिकला की त्याचं जसं आम आमरस आंब्याचा कसा आमरस केला जातो आणि त्याची पोळी बनवली जाते, तसं फणस पोळीसुद्धा केली जाते. या फ बरक्या फणसापासून पण बरेच प्रकारच्या असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, जसे आंब्याच्या रसापासून बनवले जातात. कारण काप्या फणसाचा रस आपण काढू शकत नाही, पण ह्याचा आपण काढू शकतो. त्यामुळे त्याचेही बरेच पदार्थ असे बनवले जातात. कच्च्या फणसाचे तर तळलेले गरेसुद्धा बनवले जातात की जे आपण मुलांना वेफर्स, चिप्स, कुरकुरे असे मार्केटमधून देतो. तर कोकणात कोकणातले कुरकुरे म्हणजे कच्च्या फणसाच्या गऱ्यांचे स्नॅक्स आयटम, तळलेले गरे असतात. ते आता कसं आहे, या सीझनमध्ये तळलेले गरे करू नाही शकत, कारण हिरवा फणस भेटणार नाही आपल्याला. त्यासाठी आपल्याला एप्रिलच्या स्टार्टिंगलाच यावं लागेल. पण हा फणस भेटू शकतो, तर तुम्ही खायला या.
वाव.
बरका फणस कसा आहे, कधी कधी पिकला की स्वतःच झाडावरून खाली पडतो. मग त्यामुळे कसं आहे की त्याचा थोडा जरी ग घमघमाट सुगंध सुटला की आपण तो लगेच झाडावरून काढलेला बरा, कारण मग काढायला गेल्यावर काही काही वेळेस तो आधीच पडतो किंवा काढायला जाताना सुद्धा जमिनीवर पडतो, जसं की आता पडला. त्यासाठी लवकर तुम्हाला जेव्हा जाणवेल की बाबा आता छान सुगंध येतोय फणसाचा, तर आपण तो काढून घेऊया, तर काढायचा. आणि ह्याचे जे आठळ्या असतात या अशा आपण टाकून देतो, काही जणं टाकून देतात, पण कोकणात सहसा त्यांना असं माती लावून वाळवलं जातं, कारण की जेव्हा पावसाळ्याचा सीझन येतो, जेव्हा शेती शेतीची कामं असतात, जेव्हा पाऊस पडत असतो, तेव्हा थंडाव्यासाठी आपण जसे चणे फुटा चणे खातो किंवा शेंगदाणे भाजलेले खातो, तसं कोकणात ते ज्या आठळ्या हे असतात सु सुकवलेल्या, त्या भाजून किंवा उकडून खाल्ल्या जातात किंवा शेतात सोबत नेल्या जातात. तसं छान असं छान असतं फणस फणसाबद्दलच्या गोष्टी. तर तुम्ही पण खा, या खायला. बघा किती सुंदर गरे आहेत. रसाळ जरी म्हटलं तरी एकदमही असे फार असे टपकतायत, खूप असं बुळबुळीत झालेत असंही नाही आहेत, छान आहेत बघा. हेच फणस आपल्याला कोकणा कोकणातून कोकणात फ्रीमध्ये मिळतात, पण आपण शहरात गेलो, मुंबईत गेलो किंवा कुठल्याही शहरात गेलो तर आता जवळच वटपौर्णिमा येते, जवळ आली आहे, तर हाच हेच एवढेच फणसाचे गरे आपल्याला किती कॉस्टली मिळतात.
हे आता आपल्याला मिळतं आहे म्हणून निसर्गाने दिलेलं जे आहे आहे आपल्याकडे, त्याचा प पूर्ण लाभ घ्या. आपल्याला जेवढं मिळतं आहे त्याचा सगळ्याचा आस्वाद घ्या आणि आपल्या लहान लहान मुलांनाही घेऊ द्या. बघा आमची सारंगी बघा, गावी आल्यापासनं खूप एन्जॉय करते या सगळ्या गोष्टी. हो ना सारंगी?
येस.
हम्म. आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी खायलाही शिकली आहे ज्या हेल्दी आणि नॅचरल आहेत. त्याच्यामुळे आपल्या मुलांनाही याची सवय लावा आणि सुट्ट्यांमध्ये गावाला जायला विसरू नका आणि आपल्या मुलांनाही घेऊन जा. हो की नाही बाबू?
हा.
फणसाचे गरे हे शक्यतो सकाळी दुपारी खावे, संध्याकाळी खाऊ नये, कारण ते संध्याकाळी किंवा रात्री खाल्लात तर पचायला जड असतात, त्यामुळे आपलं ते पोट बिघडवू शकतात. त्यासाठी तुम्ही जर फणस कधी खाणार असाल तर तो जरी आदल्या दिवशी आणलात तरी तो दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा दुपारपर्यंतच खा, संध्याकाळी किंवा रात्री खाऊ नका.
इकडचे काढू काय मम्मी?
नको नको, तिकडे बघ खाली पडले ना, त्याच्यामुळे त्याला माती लागली आहे, मग त्याच्यामुळे ते परत धुवून खाणार का तू? त्यापेक्षा नको, ते आपण हम्माला घालूया.
नाही.
कळलं?
हा चालेल.
आमची हम्मा आहे सायली, ती संध्याकाळी येते, मग तिला आम्ही देतो खाऊ.
हा येते घालणार. हम्म.
हम्म.
कधीतरी येते, नाही तर नाही.
हम्म. सारंगी, तू गाव गावाला आलीस तेव्हापासून काय काय गावच्या गोष्टी खाल्ल्यास, बघितल्यास?
रामफळ, पायनॅपल, मँगो, चिकू,
हम्म. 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 काजू,
काजू आणि चाराबोरा नाही बघितलं झाड त्याचं,
चाराबोरा. पण चाराबोरा बघितली ना,
चाराबोराचं बघितले.
खाल्ली पण.
हा आणि काय म्हणतात
हम्म. खूप नॅचरल नॅचरल गोष्टी खाल्ल्या ज्या मुंबईला बघायला मिळाल्या तुला नाही.
नाही.
मग पुढच्या वर्षी पण येणार ना गावी? हम्म.
सगळे घरे काढून गेले.
हम्म.
इथे पण आहेत ना
तर मंडळी बघा आमची सारंगी किती छान एन्जॉय करते. आम्हाला पण छान वाटतंय की आमची मुलगीसुद्धा ह्या असं नॅचरल गोष्टींमध्ये रमते. तर या तुम्ही पण असं छान छान.
अर्ध्या अर्ध्यांमध्ये तर कायच गोट्या भेटेल.
आणि पहिली गोष्ट म्हणजे गावी आल्यानंतर आपली मुलं फार इंग्लिश मीडियम, सेमी इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहेत, पण गावी आल्यानंतर मुलांना प्रॉपर मराठी वर्ड माहिती होतात, जे आमच्या सारंगीला माहिती झाले. हो ना बाबू?
येस.
फणसाला ती आत्तापर्यंत जॅकफ्रूटच म्हणत होती, बरोबर?
येस.
हां, पण आता तिला कळलंय की किती फणसाचे प्रकार असतात.
किती?
दोन.
दोन.
हा कुठला?
पिका बर का
बरका आणि कापा.
कापा.
हम्म.
बघा हात चिपचिके झाले.
<laughs> पण तिने एन्जॉय केलंय. आपले बऱ्यापैकी गरे काढून झालेत बाबू.
मम्मा ती बघ अम्मा आली.
अरे हा, जा जा, तिला हे चारकंड घालून यायचं. जा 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 जा, ती बस आली.
दे दे दे.
ये ये ये.
हे ये.
जर अजून घालते का?
हा दे दे दे. अजून ये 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 हे बघ. ये.
थांब, तिला खाऊ दे, थांब.
चावून चावून खा, नाही तर पोट बिघडेल. मी अजून आणते.
अजून दे बाबू. हे घे, हे पण
सगळं खा, माझी अम्मा शानी आहे, सगळं खाते ती.
देऊन आलेली आहे ती.
म्हातारी आई.
आणि तिने सगळे ते खाते ती हळूहळू. तिला इन्स्ट्रक्शन पण देऊन आली आहे की किती खा, किती नको खाऊ, जास्त खा, चावून चावून नाही खाल्लं तर पोटात दुखेल. खूप काही काही देऊन आली, जे रूल्स ती फॉलो करत नाही. पण एकंदरीत असं आम्ही सगळं काढलेत गरे वगैरे छान. तर आता आम्ही सगळे बसून खाणार आहे, हो की नाही?
हं, माझी फ्रेंड पण आली आहे.
सारंगीने फ्रेंड्सला पण बोलवलेलं आहे की गरे खायला या.
हं.
तर आम्ही आता ते बसून खाणार आहे, त्याचा आस्वाद घेणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि पाहत राहा.
Classic Kalakari मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.
धन्यवाद.